नमस्कार मित्रांनो, मी उदय Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कर्नाटक सरकारने तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी या ठिकाणी घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता कर्नाटक सरकारने तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेतला या ठिकाणी ऐतिहासिक महानिर्णय. मग कर्नाटकच्या राज्य सरकारने तुरीच्या उत्पादक कास्तकार बांधवांसाठी असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतला की ज्याच्यामुळे कर्नाटक मधील कास्तकार बांधवांचा आता या ठिकाणी होणार 100% फायदा. आणि आणखीन आपल्या राज्यातील असणाऱ्या सरकारने हा निर्णय का घेतला नसेल, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी आता सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की कर्नाटक मधील राज्य सरकारने तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय. मग कर्नाटक मधील राज्य सरकारने तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता आणि याचा कर्नाटक मधील कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं होणार फायदा, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी. चला सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, कर्नाटकमध्ये यंदाच्या वर्षी तुरीचं उत्पादन 3,18,000 टनांपर्यंत होण्याची शक्यता आहे आणि सरकारने या ठिकाणी कंबर कसली आहे. कोणत्या सरकारने? तर कर्नाटक मधील सरकारने.
कर्नाटकमधील सरकारने हा विचार केलाय की गेल्या वर्षभरात तुरीचा बाजारभाव 10,000च्या वर होता, म्हणून सामान्य कास्तकार बांधवांनी मोठ्या प्रमाणात तुरीची लागवड केली आणि आता हंगाम आला आणि तुरीचा बाजारभाव 6,500 ते 7,500च्या दरम्यान आहे. मग सरकारनं या ठिकाणी आता विचार केलाय. मग सरकारने विचार कोणता केलाय लक्षात घ्या. सरकारने या ठिकाणी विचार केला की केंद्र सरकारने दिलेला हमी भाव 7,550 रुपये प्रति क्विंटल, याच्यामध्ये कर्नाटक राज्य सरकार आता बोनस म्हणून 450 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी देणार आहे. म्हणजे कर्नाटक मधील प्रत्येक तूर उत्पादक कास्तकार बांधवाला कमीत कमी 8,000 भाव मिळणार आहे. जर कर्नाटक मधील सरकार एवढा ऐतिहासिक महानिर्णय घेऊन तिथल्या कास्तकार बांधवांचं भलं करू शकतंय, तर कुठेतरी महाराष्ट्रातील महायुती सरकारला सुद्धा विचार करायला पाहिजे की आपण तर या ठिकाणी देशातील क्रमांक 1 चे तूर उत्पादक राज्य आणि येथील कास्तकार बांधवांना काय वाऱ्यावरती सोडणार, तर मग या ठिकाणी कर्नाटक सरकार करून धडा घेऊन महाराष्ट्र सरकारने सुद्धा कमीत कमी 8,000चा भाव कास्तकार बांधवांना द्यावा आणि तात्काळ 2 ते 4 दिवसात या ठिकाणी GR काढून मोठ्या प्रमाणात खरेदी करावी, हीच राज्य सरकारला माझी मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती. मग तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? काय आपलं राज्य सरकार असा पाऊल उचलू शकते? काय आपलं राज्य सरकार असा ऐतिहासिक महानिर्णय घेऊ शकते? जरा कमेंट सेक्शन मध्ये बोलायला लागा, कारण आपण एक होणं काळाची गरज आहे. तर हा होता कर्नाटक सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय, ज्यामुळे कर्नाटकमधील तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार फायदा. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना की महायुती सरकारला सुबुद्धी यावं आणि राज्यातील कास्तकार बांधवांना सुद्धा कमीत कमी 8,000चा भाव मिळावा. याबद्दल तुमचं मत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.